द्राक्ष हंगाम गेल्या महिन्यापासून जोमानं सुरू झाला. अवकाळी पाऊस, कोरोनामुळे लॉकडाऊन लागेल अशी अफवा, निर्यातीवरून आलेल्या मर्यादा या बाबींमुळे यंदा द्राक्ष बागायतदारांना व्यापाऱ्यांना शोधायची वेळ आली आहे. यामुळे प्रत्येक वर्षीच व्यापाऱ्यांच्या नोंदणीचा विषय बाजूला पडला आहे.
यंदाचा अवकाळी अतिवृष्टी, धुके, कोरोना संकट, निर्यातीवरील अनुदान कपात, दिल्लीतील शेतकरी आंदोलन आणि सध्या राज्यात कोरोनाची रुग्णसंख्या वाढीच्या पार्श्वभूमीवर सरकार आणि प्रशासनाकडून लॉकडाऊनची दाखवली जाणारी भीती द्राक्ष उत्पादकांच्या मुळावर येऊन ठेपली आहे. जिल्ह्यातील सुमारे 32,000 हेक्टर क्षेत्र द्राक्ष बागांची लागण आहे. सद्यस्थितीत 25% बागांची विक्री झाली आहे, तर यापूर्वी नैसर्गिक आपत्तीमुळे 25% माल खराब झाला आहे. उर्वरित 50% क्षेत्रातील बागा संकटात आहेत. शेतकऱ्यांसाठी यंदाचे वर्ष तोडबिळवणी करताना फारच तारेवरची कसरत करावी लागते आहे. एप्रिल छाटणीपासून अडचणींना तोंड द्यावे लागते आहे. मालाची विक्री करतानाही कमी अधिक तशीच परिस्थिती आहे.